नमस्कार, Sheela Voice Stories मध्ये आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. चला तर जाणून घेऊया यंदा वटपौर्णिमा कधी आहे. जाणून घ्या शुभ मुहूर्त, महत्त्व आणि पूजेची पद्धत. हिंदू पंचांगानुसार एका वर्षात बारा पौर्णिमा असतात. या बारा पौर्णिमांपैकी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा आपल्याकडे वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. या दिवशी सुवासिनी वटपौर्णिमेचे व्रत पाळतात आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. वटपौर्णिमा हा सण वटसावित्रीच्या नावानेही ओळखला जातो. या दिवशी सावित्री आणि सत्यवान यांची पूजा केली जाते. आपल्या देशात पश्चिम भारतात हे व्रत ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी पाळले जाते, तर उत्तर भारतात वटसावित्रीचा उपवास ज्येष्ठ अमावस्येला केला जातो. यंदा ज्येष्ठ वटपौर्णिमा एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. यंदाच्या वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त, तिथी आणि वटपौर्णिमेचे महत्त्व काय आहे, चला तर मग जाणून घेऊयात. वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कधी? वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाची पूजा करतात आणि उपवास करतात. या दिवशी वडाची पूजा करण्यासाठी पहाटे पाच वाजून चोवीस मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होणार असून तो दहा वाजून तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यानंतरचा शुभ मुहूर्त हा दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार असून तो दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये सुवासिनी वडाची पूजा करू शकतात. वटपौर्णिमेचे महत्त्व. वटपौर्णिमेचे हिंदू धर्मात विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाची पूजा करतात आणि उपवास करतात. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तीचा वास असल्याचे मानले जाते. धार्मिक मान्यते मान्यतेनुसार वटपौर्णिमेच्या एका कथेनुसार वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला जीवनदान दिल्याचे सांगितले जाते.
त्यामुळे वडाच्या झाडाला धार्मिक महत्त्व आहे. यासोबतच वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा अधिक वर्ष जगते. त्यामुळे या झाडाची वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया विधिवत पूजा करतात आणि देवाकडे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. वटपौर्णिमेची पूजा कशी करायची? वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा आणि नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर सोळा शृंगारांचा साज करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. त्यासाठी ताटात फुले, कापसाची वात, अक्षता, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढरा दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळे ठेवावी. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर यापैकी कोणतेही एक फळ घ्यावे. शक्यतो आंबा ताटात ठेवावा. शुद्ध पाण्याचा गडवा आणि निरांजन सोबत ठेवावे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहावे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षता, फुले, कापसाची पोत वाहावी. त्यानंतर झाडाचे औक्षण करावे. त्यानंतर पांढरा दोरा दोरा वडाला बांधून सात वेळा झाडाला प्रदक्षिणा घालावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. आपणास ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.